नमस्कार, लाडकी बहीण योजनेबद्दल आज आता आपण महत्त्वाचे अपडेट जाणून घेणार आहोत. खूप मोठी आनंदाची बातमी आहे. तर सर्व लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये आलेत का या नंबरवर फक्त मिस कॉल करा. तर तुम्हाला सर्व बँकांचे नंबर दिलेले आहेत आणि सर्व बँकांचे नंबर तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. तर तुम्हाला नाही लक्षात राहिले तर तुम्ही सरळ स्क्रीनशॉट घ्या आणि ते सेव्ह करून ठेवा आणि त्या नंबरवर तुम्ही फक्त मिस कॉल करा. मिस कॉल केल्यावर तुम्हाला बँकेकडून लगेचच एस एम एस येणार आणि तुम्हाला लगेच तुमचे या आधीचे म्हणजे आजच्या आधीचे तुमचे पाच ट्रान्झॅक्शन, तुमचे बँकेतले पाच व्यवहार तुम्हाला बँक एस एम एसद्वारे लगेच सांगेल आणि त्यातनं तुम्हाला लगेच कळेल की तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा आत्ताचा म्हणजे डिसेंबरचा हप्ता आलेला आहे का नाही. तर यासाठी तुम्ही लवकरात लवकर मोठा व्हिडिओ बघा, म्हणजे सर्व नंबर्स तुम्हाला मिळतील.